पोटाचे इंधन आहार.
काही जणांना खालील त्रास नेहमीच असतो: डोकेदुखी, हातपाय दुखणे, सुस्त पडणे, कमजोरी, गळावटपणा, चक्कर, अंधेरी येणे, पोट दुखणे. ही लक्षणे बरेच जणांना रोजच असतात. त्यातल्या त्यात महिलांना नेहमीच असे होते. याचा अर्थ ही कोणतीही बिमारी नाही, कारण कोणताही आजार रोजच किंवा नेहमी असत नाही. त्यामागे एकमेव कारण म्हणजे वेळेवर जेवण आहार न घेणे होय. म्हणजे सकाळचा नाश्ता किंवा जेवण न घेता दुपारी किंवा संपूर्ण काम झाल्यावर आहार घेणे. हे असेच आहे गाडी बाईक चालवण्याच्या नंतर पेट्रोल टाकणे किंवा पेट्रोल न टाकता गाडी चालवणे.
आहाराशिवाय काम केल्याने वरील सर्व प्रतिक्रिया किंवा लक्षणे शरीर दर्शविते. शरीर थकून गेल्यानंतर किंवा गळून गेल्यानंतर जे जेवण करतात त्यांना योग्य जेवण जातही नाही आणि खाल्लेले जेवण पचतही नाही. त्यामुळेच सकाळच्या न्याहारी किंवा नाश्त्यास खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जे लोक सकाळी चुकीची न्याहारी किंवा नाश्ता करतात, म्हणजे चहासोबत बेकरीचे पदार्थ किंवा बिस्किट, रोटी यासारखे एकच पदार्थ रोज रोज खातात, त्यांनाही याच प्रकारचा त्रास होतो. दिवसाच्या सुरुवातीला सकस किंवा चांगला आहार आवश्यक आहे. सर्व कामे झाल्यानंतर जेवण केल्याने पोषण न मिळता वजन वाढते. या प्रकारे रोज रोज असेच केल्याने काही जणांचे वजन कमी होते किंवा वजन वाढते.
निरोगी शरीरासाठी खाण्याचे नियम, वजन कमी करण्यासाठी आणि वजन कायम राखण्यासाठी. नाश्ता किंवा जेवणाची वेळ निश्चित ठेवा. प्रत्येक वेळी कमी अन्न खा किंवा रोटीचे प्रमाण कमी करा आणि जेवणासोबत कधी एक फळ, सॅलेड, दही, तूप, मिठाई, कधी फरसाण, राजगिरा लाडू, वडी, मनुका, खजूर, नारळ, जवस चटणी इत्यादी अवश्य खावे. दोन जेवणांच्या दरम्यान काहीही खाऊ नका, फक्त पाणी प्यावे. मांसाहार आणि गोड पदार्थ एक दोन दिवस आलटून पालटून खावे वजन वाढविण्यासाठी. तहान लागल्यावरच पाणी प्यावे. दोन दोन घोट पाणी वारंवार पिऊ नका. तुम्ही जितके जास्त तहान आणि भूक सहन कराल, तितके जास्त शरीरातील पाणी आणि चरबी कमी होईल किंवा जळून जाईल. वारंवार चहा, तंबाखू, धूम्रपान आणि मद्यपान करणे ताबडतोब बंद करा. निरोगी शरीरासाठी पाणी पिण्याचे नियम. 1. नाश्ता किंवा जेवणाच्या 40 ते 50 मिनिटे आधी पाणी पिऊ नये आणि नाश्ता किंवा जेवण संपल्यावर 40 ते 50 मिनिटांनंतरच पाणी प्यावे. परंतु नाश्ता किंवा जेवणासोबत एक ग्लास म्हणजे 200 ते 300 ml पाणी प्यावे. जेवणाच्या सुरुवातीला थोडे, मध्यभागी थोडे जास्त आणि शेवटी थोडे कमी या पद्धतीने पाणी प्यावे. नाश्ता किंवा जेवण केल्यानंतर दर तासाला किंवा दीड तासांनी बसून किंवा तहान लागल्यावर 1 ते 1.5 ग्लास पाणी प्यावे. अशा प्रकारे दिवसभर भरपूर पाणी प्या. अशा आरोग्य ज्ञानविषयक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.